आमदार नरहरी झिरवाळ आणि इंदोरीकर महाराज यांची रंगली फुगडी. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, दिंडोरी विधानसभेचे विद्यमान चौथ्यांदा निवडून आलेले आमदार नरहरी झिरवाळ यांची साधी राहणी, बोली, संभाषण कौशल्य यामुळे ते नेहमी चर्चेत असतात. सत्ताधारी पक्षामध्ये सहभागी असणाऱ्या तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळांनी मंत्रालयातील सुरक्षा जाळीवर पेसा भरतीची ऑर्डरी तात्काळ देण्याच्या मागणीसाठी उडी मारली होती. त्यावेळी ते माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर राहिले. आता पुन्हा एकदा वेगळ्या कारणामुळे नरहरी झिरवाळ हे चर्चेत आलेत. महाराजांसोबत ठेका धरताना ते दिसत आहेत. निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या गावात सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहास नरहरी झिरवाळ यांनी हजेरी लावली. यावेळी आमदार नरहरी झिरवाळ यांनी टाळ मृदुंगावर ठेका धरला आणि त्यांनी इंदोरीकर महाराजांसमवेत फुगडी खेळत कीर्तनाचा आनंद घेतला. नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये दिंडोरी मतदारसंघातून नरहरी झिरवाळ हे विजयी झाले. नरहरी झिरवाळ हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडनं त्यांनी निवडणूक लढवली होती. ते मागील 5 वर्ष विधानसभा उपाध्यक्ष म्हणून कारभार सांभाळत होते. विधानसभा निवडणुका झाल्या असून मंत्रिमंडळाचा विस्तार आता बाकी आहे. मंत्रिपदासाठी नरहरी झिरवाळ यांची वर्णी लागू शकते असं एकंदरीत बोललं जात आहे. प्रतिनिधी Digambar Patole, Wani, Nashik, NTV news Marathi.